नमस्कार, मी भा भारतीय जनता पार्टी जिल्हा सर सरचिटणीस राधा लवेकर. मी दोन दिवसापूर्वी असंच तिथे वरती काम होतं म्हणून आलेले. इथनं भयंकर वास येत होता बाहेरून जाताना, म्हणून मी जस्ट डोकावून बघितलं तर जे काही चित्र दिसलं त्या दिवशी तर अजून भयंकर होतं. त्या दिवशी त्यांना थोडंसं बडबडल्यामुळे त्यांनी आत्ता हे इथलं साफ केले, अंडी पडलेली, गॅस घाण होता वगैरे सर्वच. आणि आज दोन दिवस मी विचार करून, कारण हेच केक आपण शॉपमध्ये केक ऑफ the day म्हणून चिपळूण हे शॉप आपल्या कावीतळीत नवीन ओपन झाले, तिथे आपण खाली एवढं सुंदर त्यांनी छान ह्याच्यामध्ये शॉप ओपन करून ठेवले आणि वरतीची परिस्थिती जिथे केक बनतायत त्याची परिस्थिती बघता आज हेच केक सर्व घरातली मुलं खातायत, हे काही मला पटलं नाही. आज दोन दिवसांनी मी इथे सर्वांना घेऊन आले आणि हे चित्र इथलं समोर आहे. इथे ब बेस पडलेत, बेस खाली पडलेत, ते उंदरांनी खाल्लेले आहेत. परत तिथे के काय म्हणतात त्याला, पाव आहेत, पावसारखं काहीतरी आहे, ते पण उंदरांनी खाल्लेले आहेत. अंड्यांची तिथे पूर्ण कीड पडलेली आहे, टॉयलेट बाथरूम सर्वकडे ठिकाणी थुकलेलं आहे. आणि हे सर्व त्यांना दाखव दाखवत असताना त्यांच्या कामगारांनी पत्रकाराचा हात धरून त्यांना त्यांचा मोबाईल खेचण्याचा प्रयत्न केला. हीच जर दुजोरी चालू असेल, हे भैया लोक इथे आलेत, भैया आहे तो कामगार दोन्ही पण, आणि आज हीच जरी दुजोरी तो करत असेल तर हे बंद करावं की नाही हे आता पब्लिकनी सांगावं. पब्लिकचा मला रिस्पॉन्स पाहिजे की हा शॉप बंद झाला पाहिजे की नको.
पहिल्यांदा तुम्ही इथं कधी आला होता? तुम्हाला कसं कसं
दो दोन दिवसापूर्वी दोन दिवसापूर्वी आलेले.
टॉयलेट बाथरूममध्ये तुम्ही गेलात, तिथे काय पाहिलं?
उलटी आली मला, बाय आतमध्ये जाऊ शकले नाही.
काय ज्यावेळेला तुम्ही इथं आलात त्यावेळेला प्रथमदर्शनी कामगार इथं काय करत होता?
आणि इथेच बनलेले केक आता हे बेस नुकतेच त्यांनी बनवून ठेवलेले आहेत आणि हेच बेस त्यांनी खाली जाऊन विकतायत केक बनवून. त्यांना विक्री बंद करा सांगून पण त्यांची पुढचे दुजोरी चालली आहे की हे येत आहेत आणि ते येत आहेत.